नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार. आज आपण शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचे अध्यक्ष, समितीचे अध्यक्ष VM Patil sir आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया की नेमकं शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र Khanapur ला कशा पद्धतीने आले आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे. नेमकं काय सांगाल सर?
शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र जे शासनानं Khanapur या ठिकाणी मंजूर केलेलं आहे, त्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की साधारणपणे NJ Pawar साहेब ज्यावेळी कुलगुरू होते 2013 साली, त्यावेळी इथं एका बैठकीमध्ये अशी चर्चा झाली की जर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र, उपपरिसर केंद्र सुरू करायचं असेल तर ते Khanapur या ठिकाणी करावं, असे त्यावेळचे या भागाचे आमदार पाटील साहेब यांनी तिथं मागणी केली. आणि मग प्रत्यक्ष त्या कार्यावळीने थोडासा जोर धरला आणि त्या काळामध्ये मग एक कमिटी त्यावेळी मॅनेजमेंट कमिटीची समिती नेमली आणि त्यांनी मग Khanapur ची हे केली, पाहणी केली. त्याचबरोबर Sangli जिल्ह्यातील इतरही काही ठिकाणची पाहणी केली आणि तो त्याचा जो अहवाल आहे तो काही शेवटपर्यंत गेला नाही आणि त्यांचाही कार्यकाल संपला. पुन्हा दुसरे कुलगुरू आले, दुसरी मॅनेजमेंट कमिटी आली आणि पुन्हा ॲडव्होकेट धैर्यशील पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एक कमिटी नियुक्त केली. त्याही कमिटीनं 3-4 वेळा पुन्हा या सर्व भागातील वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिल्या, परंतु त्यांचाही अंतिम अहवाल काही तो पूर्ण झाला नाही आणि त्यामुळे ती मागणी सातत्यानं तशीच होती. आणि आपल्याला माहिती आहे की जे वैभव पाटील सध्या आमचे सिनेटचे सदस्य आहेत ते मागच्याही सिनेटमध्ये होते. त्यांचा मात्र सातत्यानं पाठपुरावा होता की बाबा ते उपकेंद्र Sangli मध्ये व्हावं आणि ते Khanapur मध्येच व्हावं, यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत होते. आणि मग माझ्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमण्याच्या अगोदरसुद्धा त्यांनी एकदा तो प्रश्न सिनेटमध्ये उपस्थित केला आणि दरम्यान मग कमिटी माझ्या अध्यक्षतेखाली निर्माण झाली आणि पुढच्या सिनेटमध्ये या अनुषंगानं त्यांनी ठराव मांडला आणि संपूर्ण ठराव हा त्यावेळी एकमतानं सिनेटनं मंजूर केलं की Khanapur या ठिकाणीच ते सेंटर व्हावे. आणि मग त्याला थोडी आणखीन गती आली आणि मग सिनेट ती संपल्यानंतर मग आम्ही भेटीचं नियोजन केलं मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये. मग काही आणखीन सदस्य घेऊन एक जम्बो अशी कमिटी, मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य आणि सिनेटचे सदस्य, या भागातलेही सदस्य त्याच्यामध्ये बहुसंख्य होते, वैभवदादाही त्याचे सदस्य होते, इथल्या मेघा गुळवणी ज्या आहेत त्याही होत्या आणि काही Sangli चे आमचे परत MC member 3-4 होते असे. आणि मग आम्ही Khanapur ला भेट दिली. त्या भेटीमध्ये आम्ही संपूर्ण जी जागा केंद्रासाठी दिली जाणार उपलब्ध करून त्या सगळ्या जागेची पाहणी केली. त्यावेळी स्वतः वैभवदादांनी पुढाकार तर घेतलाच होता, परंतु आणखीन की जे काही या मागणीसाठी जे पाठपुरावा करणारे जे काही कार्यकर्ते होते तेही तिथं आले होते. त्यांनी बरेचसे डॉक्युमेंट्स आम्हाला दाखवली आणि मग सगळे पाहणी झाल्यानंतर कमिटीचं असं मत झालं किंवा Sangli मध्ये जर द्यायचं असेल तर मग आम्ही काही जॉग्राफिकलसुद्धा जवळ सर्वे केला की हे सेंटर Khanapur ला दिल्यानंतर ते Sangli जिल्ह्यासाठी कसं मध्यवर्ती होईल. मग आम्ही त्याचा विचार केला आणि मग काही आम्ही मॅपिंगसुद्धा केलं की Khanapur ला आटपाडी असेल, जतचा भाग असेल, Vita चा असेल, Tasgoan असेल आणि शिराळा जो इस्लामपूरपर्यंतचा भाग आहे, या सगळ्यांना म्हणजे miraj पूर्व सोडला तर सगळ्या भागांना Khanapur हे मध्यवर्ती आहे. हा त्यातला एक महत्त्वाचा भाग होता. आणि दुसरा आहे की हे उपकेंद्र देत असताना या उपकेंद्राचा जे Sangli जिल्ह्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की एक ज्याला बागायत आणि जिरायत असे जे दोन पट्टे आहेत, तर हे उपकेंद्र आपण जर जिरायत भागामध्ये दिले तर त्या भागाच्या एकूण विकासाला त्यामुळे नक्कीच चालना मिळेल. हा देखील एक प्लस पॉईंट त्याच्यामध्ये होता. आणि या सगळ्या बाबींचा विचार करून कमिटीनं एकमतानं त्यावेळी आम्ही असा रिपोर्ट दिला की हे केंद्र Sangli जिल्ह्यामध्ये आहे, ते Khanapur मध्ये व्हावं, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या सुविधा म्हणजे जमिनीची उपलब्धता, त्याच्यानंतर पाण्याची उपलब्धता आणि इथल्या लोकांची इतर जर काही लागलं समजा आर्थिक पाठबळ जर द्यायला लागलं तर त्याच्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतसुद्धा देऊ, अशा प्रकारे देखील आश्वासनं आम्हाला कमिटीला त्यावेळी बऱ्याच लोकांनी दिली होती. वेगवेगळ्या लोक शिष्टमंडळ भेटली त्यांनी दिली होती. या सर्व बाबींचा म्हणजे इतर ठिकाणी जागा उपलब्ध होत्या, परंतु अशा प्रकारची मागणी, त्याच्यासाठी आवश्यक असणारा पाठपुरावा, आवश्यक असणारा आर्थिक मदत देखील द्यायला इथल्या परिसरातील लोकांची जी मानसिकता होती ती ओळखून आम्ही एकमतानं ठराव केला. मॅनेजमेंट कौन्सिलमध्ये तो ठराव नेला आणि तो ठराव पास झाला. आणि त्याच्यामध्ये आम्ही असं स्पष्ट म्हणलं होतं की या केंद्राला 100 एकर जागा आता उपलब्ध आहे, आणखी 20 एकरच्या शेजारची जी आहे शासकीय ती जागा देखील शासन उपलब्ध करून द्यावी. आणि आम्ही 115 कोटीचा प्रस्ताव अभ्यासक्रमासह आणि इमारतीसह असा शासनाला सादर केला. आणि शासनाच्या मंजुरीनंतर आर्थिक तरतूद झाल्यानंतर प्रत्यक्ष कार्यवाहीला सुरू होईल करण्यात येईल अशा प्रकारचं ते एक शेवटचं वाक्य घातलं होतं. त्याप्रमाणे शासनाने तो प्रस्ताव गेला. त्यानंतर मग आम्ही वैभवदादा हे आमच्यासारखे संपर्कातच होते सिनेटचे सदस्य असल्यामुळं, तर आम्ही त्यांच्या पाठीमागं मी सुद्धा त्यांना अनेक वेळा फोन करते, आता तुमच्या ह्याच्या कोर्टामध्ये तो बॉल आहे, तुम्ही आणि तुमची या भागातील जे काही कार्यकर्ते असतील, इतर पक्ष असतील, त्या सगळ्यांना मिळून तुम्ही तो प्रयत्न करा. आणि योगायोगानं त्यावेळी अजितदादा उपमुख्यमंत्री होते, ते तुमच्याच पक्षाचे दोघे, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही जोर लावा. पुन्हा नंतर आणखीन इतरही पक्षाचे कार्यकर्ते होते, त्यांनाही सांगितलं की ज्यांना ज्यांना एकत्र येऊन सामूहिक प्रयत्न करा. त्या पद्धतीने माझ्या असं लक्षात आलं की त्या सर्व मंडळींनी सामूहिक प्रयत्न केले, त्याला निश्चितपणे यश आलं आणि आता विधानसभेमध्ये तो म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी त्याला मान्यता दिलीची घोषणा केली. एक टप्पा पूर्ण झालेला आहे. आता आमची आता पाठपुरावा असा झाला पाहिजे की ताबडतोब शासनानं आर्थिक तरतूद केली तर विद्यापीठ अतिशय जलद गतीनं प्रत्यक्ष कार्यवाहीला सुरू करायला तयार आहे. आता हे उपकेंद्र झाल्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांची तर सोय होणारच आहे. म्हणजे या परिसरामध्ये जे विद्यार्थी होते त्यांना विद्यापीठामध्ये जावं लागत होतं, शिवाजी विद्यापीठामध्ये अनेक गोष्टीसाठी, तर तो त्यांचा पायपीट थांबणार आहे. आणि इथं काही आम्हाला नवीन कोर्स विद्यापीठाच्या उपकेंद्रामध्ये परिसरामध्ये अनेक नवीन जे आत्ता शिवाजी विद्यापीठामध्ये नाही, परंतु विज्ञान तंत्रज्ञानामध्ये प्रचंड प्रमाणात बदल झालेला आहे, त्या बदलाला अनुसरून आणि या भागाला जे पूरक असतील अशा प्रकारचे विविध अभ्यासक्रम, मग ते UG लेवलचे असतील किंवा PG लेवलचे असतील किंवा ज्याला आपण म्हणू शॉर्ट टर्म टाईमचे असतील कोर्सेस, या असतील, एक वर्ष असतील, डिप्लोमा असेल, डिग्री असेल, सर्व प्रकारचं. म्हणजे आता विद्यापीठ म्हणून त्याच्यामध्ये फक्त PGचे कोर्स चालू केले पाहिजे असं संकल्पना राहिलेली नाही, कारण आम्ही शिवाजी विद्यापीठामध्ये देखील अनेक UGचे कोर्सेस सुरू केलेले आहेत. तर या दृष्टीने UG आणि PG या भागातल्या तो एक पुन्हा अभ्यास विद्यापीठामार्फत केला जाईल किंवा कोणते कोर्स इथं सुरू करून इथल्या स्थानिक याला पूरक ठरतील. त्याचबरोबर असे काही उपक्रम राबवले जाते की अभ्यासक्रम की ज्या अभ्यासक्रमाला इतर घेऊन भारतातून सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी प्रवेशासाठी येतील, अशा प्रकारचे सुद्धा काही उपक्रम, अभ्यासक्रम, डिप्लोमा सुरू करण्याचा विद्यापीठाचा मानस आहे.
उपक्रमाबद्दल तुम्ही सांगितलं, परंतु आता प्रत्यक्षात या शिवाजी विद्यापीठाच्या कामकाजाला सुरुवात कधी होईल? आणि दुसरी गोष्ट अशी की इथलं केंद्र इमारत पूर्ण झाल्यानंतर सुरू होणार का तुम्ही दुसरं काय नियोजन केलं?
त्यावेळी आम्ही कमिटीनं हाही विचार केला होता. त्यावेळी आम्हाला वैभवदादा असतील किंवा आणखीन काही जे कार्यकर्ते होते, इतर पक्षाचे जे होते, त्यांनी सुद्धा तिथं ज्या शासनाच्या ज्या बिल्डिंग म्हणजे पूर्वी वेगळ्या कारणासाठी शासनाने काही बिल्डिंग तिथं बांधलेल्या आहेत, तर त्या बिल्डिंग देखील आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ आणि त्याची जी काय डागडुजी करायला लागत असेल तर ती आम्ही स्थानिक पातळीवरती करून देऊन आपण ते लगेच सुरू करू. त्याचं म्हणजे उपकेंद्राचं समजा ऑफिस असेल ते सुरू करू, काही छोटे कोर्सेस असतील ते देखील लगेच सुरू करता येतील. म्हणजे आता विद्यापीठाला शासनाचं पत्र प्राप्त झालं आणि काही म्हणजे आता 115 कोटीची तरी घोषणा केली आहे, तर त्यातल्या काही रकमेची तरतूद झाल्यानंतर तातडीनं एकदा शासनाचे पैसे यायला सुरू झालं की विद्यापीठ देखील मग आपले काही पैसे घालून तोपर्यंत ते सुरू करेल. त्यामुळे आता आम्ही फक्त विद्यापीठाच्या आर्थिक तरतुदीची विद्यापीठ प्रतीक्षा करतोय. त्यानंतर तातडीनं आणि आता ज्या इमारती आहेत त्या इमारतीला एक महिना दोन महिन्यामध्ये डागडुजी आपण करू शकतो. म्हणजे येत्या जूनमध्ये सुद्धा जर शासनानं मनावरती घेतलं आणि तसं ताबडतोब पत्र दिलं, आर्थिक तरतूद, कारण दादांनी तर सांगितलंच की आम्ही आर्थिक तरतूद केली आहे, तर तसं पत्र विद्यापीठाला प्राप्त झालं ना की पैसे रिलीज होण्याच्या पूर्वीसुद्धा विद्यापीठ ते काम सुरू करेल. त्यासाठी आम्ही कुलगुरूंच्याकडे आग्रह धरू निश्चितपणे आणि किंवा मॅनेजमेंटमध्ये परत जरी ठराव करायला लागला तरी आम्ही तो ठराव करून हे केंद्र या जूनपासून कसं सुरू होईल यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू.
मध्यंतरच्या काळात घाटमाथ्यावर सुरू होणारे उपकेंद्र Tasgoan तालुक्यात गेलं अशा चर्चा होत्या, नेमका काय म्हणजे काय सांगाल?
नाही, तशा चर्चेला काय तो अर्थ नव्हता. आता कसं आहे की ज्याला ज्याला सोयीचं वाटतं त्या पद्धतीने ते बोलत राहतात. खरं कमिटीचा जो रिपोर्ट होता तो रिपोर्ट, कारण शेवटी विद्यापीठ काय म्हणतं हे महत्त्वाचं आहे. कोण काय म्हणतं, विद्यापीठाला काय पाहिजे, तर विद्यापीठाला जे पाहिजे होतं ते सगळं रिपोर्टमध्ये होतं. त्यामुळे शासन त्या रिपोर्टच्या बाहेर जाऊन निर्णय घेत. समजा शासनाला हा प्रस्ताव मंजूर नसता तर शासनानं तो परत पाठवला असता आणि शासनानं काय सांगितलं किंवा आणखीन काही भागाची मागणी आहे त्याचा परिसरात तुम्ही विचार करून पुन्हा रिपोर्ट पाठवा. तर असं काही झालेलं नाही. जो रिपोर्ट होता तोच मंजूर केलेला आहे. कारण शासन हे विद्यापीठ काय म्हणतं याच्यावरती शासनानं निर्णय घ्यायचा होता आणि त्या पद्धतीने घेतला. आणि हा रिपोर्ट गेल्यानंतर सुद्धा आम्ही दादांना सुद्धा कमिटी म्हणून सुद्धा भेटलो होतो आम्ही 4-5 सदस्य कोल्हापुरात, आणि त्यांना सांगितलं होतं की असा असा केंद्राचा हे केलं. आणि गमतीचा भाग आम्ही त्यांना म्हटलं होतं की Khanapur या ठिकाणी ते सेंटर होणार आहे, तर आपल्याही गावाचं नाव दादा Khanapur च आहे. गमतीनं दादा त्यावेळी हसले होते. तर म्हणजे निश्चितपणे आम्ही त्याचा विचार करू आणि आपल्या भागातील सगळे जे कार्यकर्ते होते, मग जे कोण सगळ्या पक्षाचे, आपल्या दादांचा त्याच्यामध्ये खूप वाटा आहे, तर इतरांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आपण असं म्हणू की पाठपुरावा केला आणि त्याला यश मिळालं. आता मी आज सुद्धा इथं आलेलो आहे, तर म्हणजे येण्याचा पाठीमागचा माझा उद्देश तोच आहे की पुन्हा एकदा दादांना आठवण करून देणार आहे मी की बाबा तुम्ही आता शासनाचं पत्र आम्हाला लवकर द्या आणि ही तरतूद केलेली आहे, असं एक पत्र आलं की आपण येत्या जूनपासून ते सुरू करण्यासाठी आम्ही कुलगुरूंच्याकडे निश्चितपणे आग्रह धरू.
आता सर दुसरी गोष्ट अशी की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र घाटमाथ्यावर Khanapur इथं सुरू होत आहे, त्यामुळं इथल्या परिसरात उद्योगधंदा वाढणार आहे किंवा बऱ्याचशा गोष्टी अजून परत वाढणार आहेत. परंतु इथला जो तरुण वर्ग आहे की त्यांच्यात एक अशी उत्सुकता आहे की आम्हालाही कुठंतरी यामध्ये काही काम मिळेल, काही संधी मिळेल, नेमकं काय सांगाल?
निश्चितपणे होणार आहे. एक लक्षात घ्या की हे उपकेंद्र होत असताना इमारती होत असताना काही प्रशासकीय वर्ग हा विद्यापीठाला भरावाच लागणार आहे. तो बऱ्याच वेळेला स्थानिक स्वरूपातच नियुक्त केला जातो. आता लगेच शासनाकडून आता जो आम्ही प्रस्ताव दिलेला आहे त्याच्यामध्ये काही जागा परमनंट भराव्यात, म्हणजे एवढे शिक्षक भरावेत, एवढं नॉन टीचिंग भरावं अशी मागणी केलेली आहे. तो 100% शासन मान्य करेल असं नाही. समजा अनुदानित झाला तर त्याचा रिसर्च जाहिराती दिल्या जातील, त्याची विद्यापीठाकडून निवड प्रक्रिया पूर्ण होईल वगैरे. तर मी निश्चितपणे सांगतो की जास्तीत जास्त प्राधान्यानं त्या भागातीलच युवकांना मिळेल. कारण आता सगळीकडेच क्वालिफाईड जे लोक आहेत ते मिळतात. म्हणजे जसं कोल्हापुरात झालं आणि त्यावेळी शिवाजी पेठेतले भरपूर लोक लागले, कारण ती पेठ त्यावेळी मोठी होती आणि तिथं तरुण होते, ते लागले. तसं निश्चितपणे होणार आहे, सांगतो घ्या. त्याचबरोबर समजा काही डेली वेजेसवरती टेम्पररी कर्मचारी सुद्धा भरपूर लागणार आहेत. ते नेमताना काही कोल्हापूरचे किंवा आणखी Satara चे येणार नाहीत, ते आपल्याच भागातले असणार आहेत. आणि छोटे मोठे समजा तिथं विद्यार्थिनी राहायला आले आहेत, मुलं राहायला आले आहेत, तर आपोआपच इतर जे काही उद्योग आहेत, समजा हॉटेल्स असतील, त्यांना राहण्यासाठीची काही म्हणजे ज्याला आपण म्हणतो की बोर्डिंग्स असतील, ते देखील खाजगी स्वरूपात लोक काढू शकतील. म्हणजे निश्चितपणे इथल्या उद्योगाला सुद्धा चालना मिळणार आहे. काही निश्चितपणे काही तरुणांना त्याचे रोजगार हे उपलब्ध होणार आहेत. अनेक छोटे मोठे पुन्हा असतेच ते ते सगळे इथं उभारावं लागेल. म्हणजे विद्यापीठ म्हणून जर एक इमारत उभी राहिली, चार इमारती, तरी त्याच्या भोवती तुम्हाला अनेक इमारती उभ्या राहिल्या दिसतील आणि तो जो परिसर आहे तो भविष्यामध्ये एक चांगलं शहर म्हणून निश्चितपणे उदयास येईल. एक गोष्ट मी सांगायला विसरून गेलो की आमची शिवाजी विद्यापीठ विकास आघाडी ही जवळजवळ जवळपास 2005 साली स्थापन झालेली आहे आणि या शिवाजी विद्यापीठ विकास आघाडीमध्ये सर्व घटक आहेत, संस्थाचालक आहेत, प्राचार्य आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, पदव्युत्तर आहेत आणि विद्यापीठातील सेवक देखील आहेत. अशी ती आघाडी आहे विद्यापीठाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन काम करण्यासाठी. आणि वैभवदादा हे त्याचे सुरुवातीपासूनचे सक्रिय सदस्य आहेत आणि आघाडीच्या माध्यमातून ते दोन वेळा सिनेटमध्ये देखील ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि त्यामुळं आघाडीमध्ये देखील याची चर्चा झाली होती की बाबा आपण हे केंद्र करत असताना दुष्काळग्रस्त भाग आणि तिथल्या भागाला कशी चालना मिळेल याचा देखील आपण विचार करावा, अशा प्रकारच्या देखील सूचना त्या आघाडीच्या प्रमुखाकडून आम्हाला प्राप्त झालेल्या होत्या. त्याही गोष्टीचा आम्ही तिथं विचार केला होता.
हे होते शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र समितीचे अध्यक्ष VM Patil sir. यांनी सांगितल्याप्रमाणे इथल्या स्थानिक तरुणांनाही इथं रोजगाराच्या प्रचंड संधी उपलब्ध होणार आहेत आणि घाटमाथ्याचा विकास हा इतक्या मोठ्या प्रमाणात होणार आहे की अगदी तुम्ही विचारही करू शकणार नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात Khanapur चा कायापालट होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.